महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालणारी एक बातमी आहे. तिन्ही मुलीच झाल्या म्हणून पतीनं पत्नीला थेट पेट्रोल टाकून जाळलं. परभणीमध्ये ही संतापजनक घटना घडलेली आहे. नेमकं काय घडलेलं आहे जाणून घेऊयात या सविस्तर रिपोर्टमधून.
वंशाला दिवा दिला नाही म्हणून पत्नीलाच पेटवलं. तीन मुलीच झाल्यानं पत्नीला जिवंत जाळलं. परभणीतल्या घटनेनं माणुसकीला काळीमा. परभणीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. वंशाला दिवा दिला नाही आणि तिसरीही मुलगीच जन्माला घातली म्हणून पतीनं पत्नीला पेट्रोल टाकून जिवंत जाळलं. तिसऱ्यांदाही मुलगीच झाली तेव्हापासून या पतीपत्नीमध्ये वारंवार भांडणं व्हायची. सव्वीस डिसेंबरला रात्रीही दोघांमध्ये याच विषयावरून भांडण झालं. संतापलेल्या पतीनं पत्नीच्या अंगावर पेट्रोल ओतलं आणि काडी पेटवली. बघता बघता पत्नीसह घरानंही पेट घेतला. एवढ्याशा पत्र्याच्या खोपट्यातून पेटलेली ही महिला मदतीसाठी रस्त्यावर सैरा वैरा पळू लागली आणि पळत शेजारच्या दुकानात पोहोचली. आगीच्या विळख्यात सापडलेल्या महिलेला बघून आजूबाजूच्या लोकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली. मात्र तोवर ही महिला गंभीररित्या भाजली होती. ती बेशुद्ध पडली. या सगळ्या आगीत दोन दुकानंही जळाली. गंभीर भाजलेल्या महिलेला स्थानिकांनी तातडीनं रुग्णालयात नेलं. मात्र तोवर खूप उशीर झाला होता. तिनं तीन मुलींना अनाथ करून हे जग सोडलं होतं.
फिर्यादीने नमूद केलेले आहे की मयत महिलेस तिचा पती पुंडलिक काळे की तिला तीन मुली झालेल्या असल्यामुळे त्या कारणावरून तो तिला त्यापूर्वीही कायम त्रास देत होता, शिवीगाळ करत होता, मारहाण करत होता. याच कारणातून, याच मानसिकतेतून त्या दिवशीही त्याने तिला पेट्रोल टाकून पेटवून दिलेलं आहे. आणि सदरची घटना तिने पाहिलेली आहे की त्यावेळेला तिची बहीण रोडवर ज्या वेळेला कपडे पेटलेल्या अवस्थेत आली होती.
मुलगा होत नव्हता, तिन्ही मुली झाल्या म्हणून त्यानं मारून टाकलं. माझ्या बहिणीला असा दिवस रात्र त्रास द्यायचा. तो आणि मुलगा काऊन नाही होऊ द्यायला, तू मुलगा काऊन होऊ देना. मुलीला बी ते मारायचं असं पट्ट्यानं, त्यानं लाते बुक्के सगळे असं मारत राह. एका दिवशी त्यानं लास्टच एकदा ए- एका दिवशी त्यानं लास्टच केलं माझ्या बहिणीवर, पेट्रोल टाकून जाळून टाकली, मारून टाकली. ताब्यात घेतले त्याला पोलिसांना. त्याला शिक्षा द्यावा, अशी शिक्षा द्यावा की त्याला फाशीची शिक्षा द्यावा.
आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. मात्र काही कर्मदरिद्रींना वंशाचा दिवा म्हणून मुलगाच हवा असतो. या महाभागांना याचंही सामान्य ज्ञान नसतं की मुलगा किंवा मुलगी जन्माला घालणं हे स्त्रीच्या नाही तर पूर्णपणे पुरुषावर अवलंबून असतं. मात्र वंशाच्या दिव्याच्या हव्यासापोटी बाईलाच बळी जावं लागतं. काळ बदलला, कायदे आले तरी वंशाच्या दिव्याची हाव अजूनही अनेक महिलांची होळी करतीये. या बुरसटलेल्या मानसिकतेतून maharashtra कधी बाहेर पडणार आहे का? गजानन देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, परभणी.